या प्रशिक्षण वर्गामध्ये मला वाटतं काल 7 C's शिकवले गेले आपल्याला, बरोबर आहे. आणि पुन्हा जे साक्षरता विषयक कौशल्य असतील किंवा आपले लाईफ स्किल्स असतील, या लाईफ स्किल्सच्या बद्दल सुद्धा आपण बोललो, बरोबर. आणि आता आपण पाहतोय की सध्या आपण 21व्या शतकात वावरतोय. या शतकामध्ये मल्टीटास्किंग हे आपल्याला आवश्यक झालेलं आहे, बरोबर आहे. केवळ फक्त वर्गामध्ये खडू घेऊन शिकवणं, ही जी शिक्षकाची जी जुनी व्याख्या होती ना, ती बंद झालेली, बरोबर आहे. कारण आता बघा, आता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, याच्यामध्ये जे आपलं रिपोर्टिंग होतं सगळं शाळेच्या संदर्भातलं, हे कसं होतं? ऑनलाईन रिपोर्टिंग होतं, बरोबर आहे. म्हणजेच तुम्हाला उपक्रम तर राबवायचेच होते, पण त्याचे फोटोज अपलोड करायचे होते, त्याची माहिती अपलोड करायची होती. आणि हे ज्याला ऑनलाईन ह्या सगळ्या गोष्टी जमत नाही त्याच्या बाबतीत अडचणी कशा होत्या की बाहेरून कोणाकडनं तरी करून घ्यावं लागतं. समजा आता हे मुख्याध्यापक आहेत, यांना जमत नाही किंवा यांच्या शाळेत टेक्नोसॅव्ही पण नाही, बरोबर आहे, टेक्नोसॅव्ही शिक्षक पण नाही, मग काय करावं लागतं शेवटी यांना यांचा युजर ID आणि पासवर्ड हा बाहेरच्या अन्य व्यक्तीला, प्रायव्हेट व्यक्तीला द्यावा लागतो. समजा आता हे बाहेर यांचा स्वतः खाजगी व्यवसाय आहे, जिथं समजा यांचा सायबर कॅफे आणि टायपिंगची कामं करतात, बरोबर आहे. अजून इतरही काही सपोर्टिव्ह वर्क असतं, दुकानाचं शॉपिंग ॲक्टचं लायसन काढून देणं, किंवा आणखी पॅन कार्ड काढणं, इतर काही गोष्टी समजा तत्सम गोष्टी. तर अशा व्यक्तीकडे युजर ID आणि पासवर्ड आपला देऊन टाकायचा म्हणजे किती अवघड आहे बघा. समजा यांच्या मालकीचा फ्लॅट आहे, बरोबर, आणि त्यावेळी त्यांच्या ताब्यात देऊन टाकायचे, बरोबर. मग हे मालक कशाहून, हे मालक म्हणायचे, हे मालक कशाहून? आणि होतं कसं माहिती आहे का, ही व्यक्ती जर चांगली राहिली तर ठीक, यांनी जर युजर ID आणि पासवर्डचा गैरवापर केला तर त्याची थेट जबाबदारी यांच्यावर फिक्स होणार. आलं लक्षात? मग हे जर आपल्याला जमत नसेल तर ॲटोमॅटिक ह्या गोष्टी अपरिहार्य कारणास्तव आपल्याला स्वीकाराव्या लागतात, बरोबर आहे. पण जर समजा आपल्याला स्वतः जर आपण अपडेट राहिलो तर हे कधीही चांगलं असणार. कारण आपण अगदी साधं उदाहरण जरी घेतलं, समजा आता यांना ATM मधनं पैसे काढता येत नाही, जरा वेळ असं गृहीत धरा एखादी निरक्षर व्यक्ती जमत नाही ATM मधनं पैसे काढायला, बरोबर, यांची मदत घेतली समजा, आणि हा माणूस जर बोगस निघाला तर त्यांची वाट लावून टाकेल, बरोबर आहे. त्यांचं अकाउंट हे काही मिनिटात रिकामं होऊन जाईल, काही मिनिटात. आलं लक्षात? म्हणजे टेक्नॉलॉजी माहीत नसणं याचा हा एवढा मोठा लॉस त्यांना सहन करावा लागतो, बरोबर आहे. तर आताच्या सध्याच्या काळामध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या याच्याशी अपडेटेड राहणं हे आवश्यक आहे.
सातत्याने नवीन नवीन बदल होत आहेत. म्हणजे बघा, आता तुमच्या मोबाईलमध्ये जेवढी ॲपची संख्या आहे ना, 2 वर्षापूर्वी म्हणजे अस्तित्वात असलेले जे ॲप आहेत ना आता सध्याचे, त्या ह्या ॲपची 2 वर्षापूर्वीची जी संख्या होती त्याच्या डबल आता संख्या आहे, डबल संख्या. प्ले स्टोअरला डबल ॲप अवेलेबल. म्हणजे दर 2 वर्षांनी जगातील नॉलेज आहे ना हे याचा विस्फोट होतोय आणि ते डबल होतोय, जवळजवळ दर 2 वर्षांनी डबल होतोय. आणि आपल्याला सुद्धा काय तितक्याच वेगाने स्वतःला अपडेट करावं लागणार. आणि जर आपण अपडेटेड नाही राहिलो तर आपला नोकिया व्हायला वेळ लागणार नाही. बरोबर आहे? हा? नोकिया किती जणांकडे आता? नोकियाने इथं इंडियामध्ये पहिल्यांदा मार्केटमध्ये एंट्री केली मोबाईलच्या क्षेत्रात, बरोबर? आणि आता किती जणांकडे नोकियाचा फोन आहे बरोबर? आता ह्या क्षणी आहे का किती जणांकडे? कुणाकडेच नाही, बरोबर आहे? काय कारण असेल तर जगाबरोबर नोकिया चालला नाही. ज्या वेळेला अँड्रॉइड आलं तर त्यावेळेला यांची ही जुनीच टेक्नॉलॉजी जी आहे ती ऍज it is चालू राहील, बरोबर आहे? आणि एक अशी स्थिती आली का ज्या स्थितीमध्ये अन्य कंपन्या ज्या आहेत त्यांनी संपूर्ण मार्केटचा ताबा घेऊन टाकला. HMT, एक काळ असा होता का कुणी म्हणायचं का मला HMTच घड्याळ घ्यायचं, HMTच घड्याळ घ्यायचं, बरोबर? आता कोणाकोणाच्या हाताला HMTचं घड्याळ? म्हणजे हे सुद्धा तेच कारण, तेच तशाच प्रकारचं उदाहरण, तत्सम उदाहरण आहे. आलं लक्षात? मग आता सुद्धा बघा, आता या ज्या कार्स आहेत सध्या डिझेल आणि पेट्रोलच्या कार खूप आहेत, बरोबर? येणाऱ्या कालावधीमध्ये कदाचित इलेक्ट्रिकच्या कार खूप जास्त वाढतील, बरोबर? त्याच्यानंतर हायड्रोजन कार येत आहेत पुन्हा. पुन्हा आणखी मोठ्या मोठ्या सिटीजमध्ये आपण पाहतो का CNG cars आहेत. म्हणजे थोडक्यात यांची जागा त्या कार सुद्धा घेऊ शकतात. आलं लक्षात? तर अशा पद्धती म्हणजे आता कारवाल्यांना काय करावं लागणार आहे? स्वतःची टेक्नॉलॉजी अपग्रेड करावं लागणार, बरोबर आहे? ज्या लोकांना ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या म्हणजे इलेक्ट्रिक कार असतील, CNG car असेल, हायड्रोजन कार असेल, ह्याच्यासाठी स्वतःला स्वतःच्या कंपनीला काय करावं लागेल? अपग्रेड करावं लागेल, बरोबर आहे? तर तसंच आपणही या माध्यमातून काय होत असतो, फक्त अपग्रेड होतो, अपडेट होतो. तर ते स्वतःला तसं अपडेट करून घेणं आणि अपडेटेड राहणं हे गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांना शुभेच्छा. माझे 2 शब्द संपवतो.